पावसाळा संपला की येतो तो हिवाळा. पावसाळ्यात पाऊस पडल्यामुळे पाण्याची उपलब्धता असते आणि हिवाळ्यामध्ये छान असं सर्वच भाज्यांना पोषक असं वातावरण असतं. त्यामुळे पाण्याची उपलब्धता आणि पोषक वातावरणामुळे या हिवाळ्यामध्ये आपल्याला सर्वच भाज्या अशा छान फ्रेश अशा भेटतात. तर त्यामध्येच एक भाजी म्हणजे मेथीची भाजी. परंतु ही भाजी चवीला कडवट असल्यामुळे ही भाजी खायला काहीजण कंटाळ करतात. लहान मुलं तर ही भाजी खायला खूप कंटाळ करतात. त्यासाठी ही भाजी तरी पोटात गेलीच पाहिजे, त्यासाठी या भाजीचे वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. तर आजची आपली रेसिपी आहे ती म्हणजे मेथीचे पराठे. हे मेथीचे पराठे तुम्ही प्रवासात घेऊन जाऊ शकता. हे मेथीचे पराठे 3-4 दिवस आरामात टिकतात आणि खमंग, खुसखुशीत, मऊसूत असे हे मेथीचे पराठे तयार होतात. मी ज्या टिप्स सांगितल्या आहेत त्या टिप्स वापरून तुम्ही हे मेथीचे पराठे बनवले तर खूप खमंग आणि चविष्ट हे पदार्थ बनतो. मी तुम्हाला <clears throat> guarantee देते की एकदा तुम्ही अशा प्रकारे मेथीचे पराठे बनवले तर सारखे याच पद्धतीचे बनवाल. त्या अगोदर नमस्कार, मी रिगलज पाककृती या चॅनलवरती आपले स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी इथे मी ही मेथीची भाजी धुवून स्वच्छ अशी निवडून धुवून घेतलेली आहे. आणि ही मेथीची भाजी घेताना मी नुसतं पानं अजिबात घेतलेली नाही, तर त्याच्यासोबत मी जे थोडे थोडेसे त्याच्या काड्या देखील घेतलेल्या आहेत आणि ही अशी बारीक चिरून घेतलेली आहे. आता ही भाजी आपण थोडीशी साईडला ठेवू. आता या पराठ्यामध्ये आपल्याला एक टाकण्यासाठी वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी हे 2 चमचे धने घेतलेले आहेत आणि 1 चमचा जिरे घेतलेले आहेत. हे हलकेसे असे मी भाजून घेतलेले आहेत. ते या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया. आपल्याला या पराठ्यामध्ये फ्रेश धने आणि जिरे यांची पूडही फ्रेशच टाकायची आहे, जेणेकरून आपले पराठे खूप खमंग लागतात. त्यानंतर इथे मी साधारणपणे अर्धा अर्धा इंचाचे 4 तुकडे अद्रकाचे घातलेले आहेत, 5-6 लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. माझ्या ह्या लसूण पाकळ्या मोठ्या आहेत, तुमच्या जर छोट्या असतील तर तुम्ही इथे 8-10 लसूण पाकळ्या घेऊ शकता. आणि हिरव्या मिरचीचे तुकडे मी 3-4 असे घातलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. आता तुम्ही इथे पाहू शकता, इथे हे मी वाटण तयार करून घेतलेले आहे. तर हे आपल्याला चालू बंद चालू बंद करत असं जोपर्यंत धने आपले छान बारीक होत नाही तोपर्यंत हे वाटण आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता पराठे बनवण्यासाठी इथे मी 3 कप हे गव्हाचे पीठ घेतलेले आहे. नंतर यामध्ये पाव कप मी बेसन पीठ घेतलेले आहे.
नंतर यामध्ये मी पाव चमचा हिंग घातलेला आहे. आता यामध्ये मी 1 टीस्पून ओवा घेतलेला आहे आणि तो असा हाताच्या साहाय्याने यामध्ये क्रश करून टाकायचा आहे. यामुळे आपल्या पराठ्याला छान असे चव येते. नंतर यामध्ये मी तीळ हे 2 टीस्पून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तीळ कमी जास्त करू शकता. नंतर 1 टीस्पून मी यामध्ये हळद घेतलेली आहे. नंतर यामध्ये 1 चमचा मी मटण मसाला घेतलेला आहे. आता यामध्ये मी 1 टीस्पून साखर देखील घेतलेली आहे. यामुळे आपला paratha आणि मऊ होण्यासाठी मदत होते. नंतर यामध्ये मी 1 चमचा तेल टाकलेलं आहे आणि हे तेल आणि हे सर्व साहित्य या पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल आपल्याला सर्व असं पिठाला हाताने चोळून चोळून व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. यामुळे आपले पराठे हे खूप असं खुसखुशीत होतात. तुम्ही पाहू शकता इथे छान असं मी ह्या पिठाला हे तेल सर्व लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं तर ते वाटण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता नंतर इथे मी गॅसवरती एक हा लोखंडाचा पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये 1 चमचा तेल घेतलेला आहे. तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे छान असे फुलू द्यायचे आहेत आणि नंतर त्यामध्ये मी पाव चमचा हिंग घातलेला आहे. नंतर यामध्ये मी अर्धी वाटी कांदा घातलेला आहे. आता कांदा यावरती आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा खूप खूप असा आपल्याला गुलाबी असा करायचा नाही, तो थोडासा अगदी मऊ करायचा आहे. हा कांदा अगदी 2 ते 3 मिनिटच परतायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता अगदी थोडासा कलर हा कांद्याने चेंज केलेला आहे. आणखीन एखाद मिनिट परतून घेतलेला आहे मी आणि इथं अगदी थोडाच गुलाबी रंग आलेला आहे. तोपर्यंत यामध्ये आपण जी मेथी बारीक चिरून घेतलेली होती तर ती मेथी यामध्ये टाकून घ्यायची आहे. या फोडणीमध्ये ही मेथी व्यवस्थित अशी आपल्याला परतून घ्यायची आहे. ही मेथी या फोडणीमध्ये छान अशी सॉफ्ट करून घ्यायची आहे, जेणेकरून या मेथीमध्ये जो काही कडवटपणा आहे तर तो कडवटपणा कमी होण्यासाठी मदत होते. आणि जो कांदा आपण यामध्ये घातलेला आहे तर या कांद्यामुळे देखील आपल्या पराठ्याला खूप छान अशी चव येते, खूप छान पराठे असे लागतात.
आता 1 ते 2 मिनिटांनी तुम्ही इथे पाहू शकता मेथीने देखील कलर चेंज केला आहे आणि मेथी खूप अशी आपली हिरवी अशी दिसत आहे आणि मेथी मऊ झालेली आहे. आता ही मेथी आपण जे पराठ्याचे पीठ तयार करून घेतलं होतं सर्व साहित्य टाकून ती मेथीची भाजी यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे. ही मेथीची भाजी फोडणीमध्ये परतल्यामुळे त्याचा कडवटपणा तर कमी होतोच, शिवाय ही मऊ झाल्यामुळे पराठे लाटायला आपल्याला सोपं जातं आणि ही मेथीची भाजी आपल्या ह्या पिठामध्ये व्यवस्थित अशी मिक्स व्हायला मदत होते. आता सुरुवातीला ही मेथी सर्व अशी ह्या पिठामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आता ही मेथी मी ह्या पिठामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. यामध्ये आपलं मीठ टाकायचं राहिले होते. आता मी यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेतलेले आहे आणि ते मीठ देखील या पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स केलेले आहे. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला बारीक करून घेतला होता त्यामध्येच मी थोडंसं पाणी घेतलं आहे आणि ते पाणी यामध्ये मी टाकून हे व्यवस्थित असं पीठ मळून घेतलेलं आहे. पाणी अगदी एकदम यामध्ये घालायचं नाही, तर पाणी थोडं थोडं टाकत टाकत हे पीठ आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला खूप असं घट्टही ठेवायचं नाही आणि खूप असं पातळही करायचं नाही, अगदी थोडंसं सॉफ्ट असं करून हे पीठ घ्यायचं आहे. आणि नंतर हे पीठ मी असं 10 ते 15 मिनटं रेस्ट करायला ठेवलं होतं आणि नंतर यामध्ये मी परत थोडंसं तेल वरून लावलेलं आहे आणि पुन्हा एकदा हे पीठ छान असं ह्या तेलामध्ये थोडंसं मळून घेतलेलं आहे. आणि तुम्ही ते पाहू शकता मी हे सॉफ्ट असं हे पीठ असं मळून घेतलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता हे पीठ खूप घट्टही नाही आणि पातळही नाही, असं मध्यममध्येच हे मी असं मळून घेतलेलं आहे. आता या पिठाचे आपण पराठे लाटायला घेऊ. पराठे लाटण्यासाठी इथे मी असा छोटासा गोळा घेतलेला आहे. तो गोळा हाताच्या साहाय्याने व्यवस्थित अशा आपल्याला पुन्हा एकदा व्यवस्थित असा मळून घ्यायचा आहे आणि त्याचा छान असा उंडा तयार करायचा आहे.
हा गोळा घेतल्यानंतर यामध्ये मी ह्या पिठाचा गोळा थोडासा पिठामध्ये बुडवून घेतलेला आहे, जेणेकरून paratha आपल्याला व्यवस्थित लाटता येईल, तो चिटकणार नाही. आणि नंतर हा थोडासा लाटून मी यावरती तेल लावलेले आहे आणि वरतून थोडेसे पीठ टाकलेले आहे, जेणेकरून आतमधून आपला हा paratha व्यवस्थित थोडासा असं फुगेल आणि यातला पदर सुटतील आणि हा मऊ असा आपला paratha तयार होईल. मी पुन्हा घडी घालून पुन्हा तेल लावून पुन्हा एकदा मी पीठ टाकून पुन्हा आपण जशी चपाती बनवतो तशी मी घडी घालून घेतलेली आहे आणि नंतर वरून थोडंसं पीठ घालून पुन्हा हा paratha आपल्याला लाटून घ्यायचा आहे. हा paratha लाटताना मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच तुम्हाला सुरुवातीला ह्या पराठ्याची घडी ठेवायची आहे आणि त्याच बाजूने हा paratha लाटायला सुरुवात करायची आहे. आणि हा paratha लाटताना अगदी अलगद असं हळूवार हाताने आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता हा paratha आपल्याला उलटपालट करून सतत उलटपालट करून असा लाटून घ्यायचा आहे. तो एकाच बाजूनी न लाटता तो सतत असा आपल्याला उलटपालट करत व्यवस्थित असा हा paratha लाटून घ्यायचा आहे. हा paratha अगदी चपातीसारखाच बनवायचा आहे. आपल्याला अगदी खूप असा जाड ठेवायचा नाही आणि खूप असा पातळ देखील नाही. मी व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे दाखवले आहे त्याचप्रमाणे तुम्हाला paratha हा लाटायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी हा paratha लाटताना बेलना अगदी या पराठ्यावर अलगदच फिरवत आहे. आणि आपण एकदा ज्यावेळेस पीठ लावून घेतलं होतं त्यानंतर याला पीठ लावायची देखील गरज पडत नाही आणि हा paratha चिकटत देखील नाही. अगदी व्यवस्थित असा हा paratha आपल्याला लाटायला येतो. आणि तुम्ही इथे पाहू शकता मी या मेथीच्या भाजीमध्ये मेथीच्या काड्या देखील थोड्या थोड्या घेतल्या होत्या, पण त्या काड्या अशा कुठेच दिसत नाहीत. आपण जी मेथीची भाजी आपण फोडणीमध्ये घालून घेतली होती त्यामुळे ही मेथीची भाजी देखील या पराठ्यामध्ये व्यवस्थित अशी बसली आहे आणि paratha आपल्याला व्यवस्थित असा लाटायला देखील आलेला आहे. आता तवा गरम करून हा paratha आपल्याला ह्या तव्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. paratha उलटायची घाई करायची नाही, अगदी 1-2 मिनिट हा paratha सुरुवातीला आपल्याला असं हाताच्या साहाय्यानेच फिरवायचा आहे. आणि paratha पलटल्यानंतर लगेच तेल लावायच्या अगोदर माझ्याकडे हे पोळी भाजायचं आहे तर त्या साहाय्याने मी प्रेस करून घेतलं आहे. तुम्ही कपड्याच्या साहाय्याने असा paratha प्रेस करून भाजायचा आहे.
तर तुम्ही इथे पाहू शकता मी हे उलटपालट करत हा paratha प्रेस करून घेत आहे. यामुळे आपला paratha हा खूप असा वरून खुसखुशीत होतो आणि नंतर याला तेल लावून घ्यायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही हा paratha भाजाल तर त्यावेळेस आपण जे मसाले या पराठ्यामध्ये घातलेले आहेत, जेणेकरून जो धने आणि जिरे ह्याची आपण फ्रेश ह्यामध्ये जी पूड करून टाकली आहे त्यामुळे आणि तीळ हे बाकीचे मसाले घातलेले आहेत, हा paratha भाजताना इतका ह्याचा सुगंध छान असा दरवळत होता. तुम्ही हे पराठे नक्की ट्राय करून बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. आणि यामध्ये एक महत्त्वाची टीप म्हणजे paratha भाजताना हा तुम्हाला असा प्रेस करूनच भाजायचा आहे, जेणेकरून हा paratha वरून असा खुसखुशीत तयार होईल. तुम्ही पाहू शकता सुरुवातीपासूनच मी असं प्रेस करून हा paratha भाजलेला आहे आणि तेल टाकल्यानंतर देखील हा paratha मी भाजून घेतलेला आहे. paratha भाजताना गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. हा paratha उलटपलट करून छान असा आपल्याला दोन्ही बाजूनी खमंग असा भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता हा किती छान असा paratha इथे मी भाजून घेतलेला आहे आणि यामध्ये मेथीची भाजी घातली हे लवकर कुणाला लक्षात देखील येत नाही. अशा प्रकारे इथे छान असा हा आपला मेथीचा paratha तयार आहे. तर याला हा खूप असा खुसखुशीत झाला आहे आणि छान असा पापड देखील आलेला आहे. तर तुम्हाला इथे मी खोलून देखील दाखवते. वरून छान असा ह्या पराठ्याला पापड आलेला आहे आणि आतून अगदी सॉफ्ट असा हा paratha आपण ज्यामुळे घडी घातली होती आणि अगदी अलगद हाताने हा लाटून घेतल्यामुळे हा paratha आतून सॉफ्ट असा झालेला आहे आणि वरून खुसखुशीत झालेला आहे. तर हा paratha खूप असा खूप टेस्टी तयार होतो. तर नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला मी हातामध्ये याची पूर्ण फोल्ड करून दाखवते. तर तो असा सॉफ्ट देखील आहे, खुसखुशीत सॉफ्ट मऊसूत अगदी टेस्टी असा हा paratha तयार होतो. अशा प्रकारे मी इथे हे सर्व पराठे तयार करून घेते. इथे तुम्ही पाहू शकता मी सर्व असे पराठे हे तयार करून घेतलेले आहेत आणि प्रेस करून प्रेस करून व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहेत. आणि सगळेच पराठे आपले छान असे खुसखुशीत झालेले आहेत आणि यामध्ये जे तीळ वगैरे घातलेले आहेत तर ते तीळ देखील यामध्ये छान असे दिसतात आणि मस्त असे खुसखुशीत आपले पराठे तयार आहेत.
तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मी सांगितलेल्या ज्या टिप्स आहेत ते फॉलो करा. यामधली पहिली टिप म्हणजे तुम्ही यामध्ये जे धने जिरे पूड घातलेले आहे ती फ्रेशच टाका. लसूण मी सांगितल्या प्रमाणात सगळे साहित्य तुम्ही वापरा. आणि हे पराठे भाजताना तुम्ही प्रेस करूनच भाजायचे आहे, जेणेकरून हे खुसखुशीत असे आणि सॉफ्ट खुसखुशीत असे पराठे तयार होतील. या पराठ्यासोबत हे पराठे तुम्ही दही किंवा मी एक टोमॅटोचा ठेचा हे एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्यासोबत देखील हे पराठे खूप छान लागतात. किंवा तुमच्याकडे जर शेजवान चटणी असेल तरी शेजवान चटणीसोबत देखील हे पराठे तुम्ही खाऊ शकता. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि मला सपोर्ट करण्यासाठी आणि आपल्या रिगलज पाककृती या चॅनलला पुढे नेण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब समोरील बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवरती प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक नवीन रेसिपीची सूचना सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.